तुझ्यामुळे एवढा ट्रॅफिक जाम झाला आहे.
अहो, हो का इथं आता जेवण केलं तिथं दहा
हे Ambulance आहे. ए ऐक ना, ए थांबा, ए तू कुठून कुठं चालला होता?
हो का सर, मी पुण्यातून निघालो, बॉडी बिडी जेवण केले, एक दहा किलोमीटर जेवण केलं आम्ही, दहा किलोमीटर आतून निघालो, रॉड तुटला गाडीचा, स्टिअरिंग रॉड.
बर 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 ठीक आहे. रॉड तुटला, तू त्या लेनला होता का?
हा मग त्या रोडला होतो, डिवाडला गाडी चढली, मी स्टिअरिंग किती पण फिरवलं, स्टिअरिंग माझे कामच करत नव्हते, डायरेक्ट गाडी पलटी मारली सर.
त्या लेनला होता का? हा बर बर ठीक आहे. स्टेअरिंग रॉड तुटला, डिवायडरला इकडं आली का गाडी?
हा तिकडे गाडी इकडे आली, सोलापूरवरून मी चाललो होतो, हा इकडे चाललो होतो.
पुणे सोलापूर लेनवरून गाडी सोलापूर पुणे लेनला आली. त्याच्यामुळे ह्याच्या ह्या ह्याच्या गाडीने कुठल्या कुठल्या गाड्यांचा अपघात झाला?
पुणे
तुमची गाडी आली, तुमच्या गाडीचा नंबर काय?
हो साहेब,
नंबर सांगा, गाडी नंबर सांगा.
गाडीकडे थांबा थांबा, गाडी नंबर सांगा मला फक्त तुमचा. किती गाड्या टोटल? टोटल किती गाड्या झाल्या? तीन गाड्या ना?
या गाड्याकडे ना
बरोबर. थांबा थांबा थांबा, होईल तुमचा पंचनामा पण होईल. ए ऐक, ए बॉडी कुठली आहे तुझी?
बॉडीला नांदेडचे,
नांदेडची. कुठून आणली तू? कुठल्या हॉस्पिटलवरून?
Sassoon hospital.
Sassoon Sassoon हॉस्पिटलवरून आणली का?
हा ससून हॉस्पिटल मधले आणली.
ससून हॉस्पिटलवरून आणली. कुठं चालवली तू?
नांदेडला चाललो होतो, नांदेडला,
नाणीच? नाणीच कुठं? ए नाणीच कुठं?
नांदेडमध्ये.
नांदेडला चाललाय. इकडं तोंडकर, नांदेडला चालला. ऐक, चिडू नका त्याच्यावर.
हा नांदेड
स्टेअरिंग रॉड तुटला, त्याच्यात चूक नाही.
रॉड तुटला, माझी काय गलती आता?
ऐका, स्टेअरिंग
नातेवाईक किती आहेत मध्ये गाडीमध्ये?
नातेवाईकी पाच जण आहेत आणि
किती?
कुणाला लागले गाडी?
माझी एक बायको.
सात.
नाही नाही कोणाला लागत नाही, फक्त मला एवढं इथं लागत तर बस.
ऐक, सात सात नातेवाईक होते ते कुठले?
हा नांदेडचे पाच जण आहेत, पाच जण म्हणतो, पाच जण आहेत आणि मी आणि माझी बायको.
नांदेडचे. हा बर. सध्या बॉडी ती ऑलरेडी डेड आहे, बाकी कोणाला लागलेलं नाही, तुला इथं लागलेलं आहे फक्त.
हा डेड आहे बस. नाही नाही इथं फक्त कमळाला लागले बस.
बाकी इथले उठले का लोक सगळे?
हा बाकी सगळे उठले,
नातेवाईक उठले.
ओके सगळे.
बरं, ते ते जे बॉडी आहे ती बॉडी कशाने अगोदर गेलेली तिथं?
कोणाला काय झालं नाही, फक्त सर रॉड तुटलाय सर. तिथं बॉडी
तुझं झालं काय करा, ह्याची बॉडी आधी काढून तिकडे द्या.
हा थांबा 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 थांबा. हा होय होय हो ठीक आहे, ओके.
पहिले बॉडी काढू सर आणि दुसऱ्या गाडीमध्ये पाठवू असं म्हणतो मी.